Welcome back to new video. तर मग welcome back to new video. तर मग आता आहे आपण दुकानातून, आता काय काम पण नाही, आता बसतो खाली मी. आणि आता हो काही मोबाईल आहे रेडमी नोट फोर. ह्याला आठ वर्ष झाले, आठ वर्ष झाले त्याला मी करून, आठ वर्ष झाले ते मोबाईल घेऊन. हे माझ्या दादी मोबाईल आहे. माझ्या मी जे व्हिडिओ काढतो ना ते पण मोबाईलच काढतो, पण ते ती पण रेडमी नाईन आहे, ते रेडमी नाईन आहे. आणि त्या ती मोबाईल पण दाजीने पण नवीन मोबाईल घेतला ना, वन प्लस नॉर्ड फोर नवीन आला नाही का, ते घेतला दाजी मोबाईल. त्यामुळे मी हे हे माझ्या बहिणीकडे होता मोबाईल, म्हणजे त्यांच्या वाईफकडं, म्हणजे त्यांच्या वाईफकडं होता. वाईफकडं प पहिलं ट्वेल्व फाईव्ह जी होता, दाजी वन प्लस घेतला ट्वेल्व फाईव्ह जी त्यांना वाईफला आणि हे रे रेडमी नाईन मला. आणि हे मोबाईल माझ्याकडे पहिला होता, ते आता हे पण मला झाला आणि हे पण मलाच झाला, दोन पण मला झालं. पण ह्याचं आता काय झालं माहिती आहे का, ह्याचं चार्जिंग लावायचं सॉकेट जरा खराब झाले हो का इथलं. ही सॉकेट ही सॉकेट आहे ना हो का, ही मोबाईल धरून कॅमेरा बंद झालं बटन. हां चला, ही सॉकेट आहे ना हो का, ही चार्जिंग लावायचं, ही सॉकेट लय हलतं या, क्वालिटी रड येते तरी. मला सांगा मोबाईलची क्वालिटी चांगली येते का नाही? आयफोन गेला तर माझ्याकडे पैसे नाही, तर चल जाऊ दे. पण आता आपल्याला काही काम पण नाही हो काही, त्याचं काय करू तेच कळलं नाही. चालू करायचं मोबाईल, तर मग चार्जिंग लावतो, पटकन चार्जिंग लावतो मोबाईल पण. त्याचं सगळं वायर आहे इथे, मोबाईल मशीन हे सगळं वायर आहे इथे. त्यातल्या पिना खराब झाली ते कुठले कुठल्या ते हो का. ही एक पिन खराब झाली, ही एक आणि तो का ती एक, तो का ती तिकडची एक, ती ती एक, दोन, तीन, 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 हा मग तीन पिना झाली त्या आपल्या ही बंद. तर मग आता लावतो लवकर लवकर चार्जिंग पिन. ही पिन काढतो सी टाईप आणि ही ठेवतो बंद. मोबाईल पायात तर ठेवला मी आपण. आणि ह्याची पिन कुठे गेली, ह्याची ब्लॅक पिन हा इथं आहे. पडला भाई, पडला पडला पडला.
चार्जिंग लागला तो कधी लाल लाल लाईट लागते या ते मग चार्जिंग लागलं मोबाईल. आता त्याला मोबाईल चार्जिंग लागलं, वन एक्सवर जातो. तर मग मोबाईल चार्जिंग लागले लागला या. आणि आता तुम्ही म्हणचाल उकडं नाही कसं तुला, कारण मी आताच कूलर बंद केलाय. ब्लॉग चालू करायला अगोदर कूलर बंद केलाय. आवाज लय होत होता, आवाज लय होता त्यामुळे मी कूलर बंद केलाय. आणि हां, आता आपल्याला काय काम नाही आणि आता काय करू तेच कळून नाही हो. तर मग तुम्हाला मिळतो काय तर काम हुडकून तुम्हाला मिळतो. तर मग मित्रांनो मी ठरवलंय आता की हो का तिथला सफर आहे तो का तिथला जम करतो. हो का ही जी सफर आहे ना, हो की सफर काय सफर नाही नाही पसारा, ही जी पसारा आहे ना हो का ही हे सगळं आवरू म्हणजे हे सगळं पसारा हे खोके आहे ना ते क ही खोकी इथं कोपऱ्यात ठेवू, इथं कोपऱ्यात खोकी ठेवू. इथं वह्या आहेत त्या, दप्तर पण आहे ते इथं हे असेल पानं. आणि मग तर मग तर मग चला सगळं पसारा आवरूया पटपट पटपट. आणि तुम्हाला मिळतो पसारला आवर पसारा औ औ औ आवरल्यानंतर. तर मग चला, तर मग मी सगळं झाडून काढलेलं आहे, ते झाडून काढले मी आता. हो का इथं स्टूल ठेवली होती आणि हो का असं काढलं. ही जी आहे ना ही जी सगळं ती ही ह्या मशीनला झाकायचं असतं, त्यामुळे सगळं मशीनला झाकायचं असतं. ही ही वाकड आहे ना तिला झाकायला लावली. तर मग कोणतर आली ती. तर मग आता हो काय तो इन्व्हर्टर आहे, पण इन्व्हर्टर पण झाकून टाकला. सगळं खोकी इथलं खोकं आहे ना तिथं टाकलं आहे, सगळं झाकून टाकले. इथं झाडून सगळं झाडू पण काढून घेतले सगळं मी. हो का टापटीप का काढून घेतले झाडून सगळं. तर मग तर मग मला ताण लागलेलं आहे आणि पाणी प्यायचं मला, आणि सगळं झाडू पण काढलं आहे. तर मग मला ताण लागली, पाणी प्यायचं पण एक सेकंड, आधी काउंटर पुसून घेऊ आपण.
हे जे आहे ना अगं असं डाग पडले तर असं डाग पडले तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट उपाय असं हातानं पाणी घ्यायचं आणि असं शिपडायचं. हातानं पाणी घेऊन शिपडायचं आणि नंतर असं एका जागा धरायचं असं जरा ताकदीनं. तर मग मी करतो काम आता. तर मग सगळं झालेलं आहे. हो का, स्क्रीनशॉट निघाला त्याला. हो का, सगळं पसलंय. आणि आता पित पाणी आणि हो का ही करदाड्या कोण आहे मावलं
ही पांदी एक हो गेलता
गेलते बिना पावा शिकलो मी.
तुला तुला पोलीस शिकवलं
होय, त्या माणसानं दहा वालं ना
पाच वाजलं.
पाच वाला डेंक आहे. देऊ मग डेंक.
ही कुठलं आहे?
कुठला हे काय ते फेविक्विक आहे पाचवालं.
ही हा किती वाजले? तीस दी बरं
ते फेविक्विक ते कसं काय तिला पाहिजे तुला?
बेतीस
बॅट ती लागते मग किती पाहिजे?
एक.
बरोबर खेळायला लागले तुम्ही?
हा येईल खेळायला
कोण कोण?
येत नाही लगा. आम्ही कावापासून खेळतो लगा आम्ही तुला बाहेर
बरोबर. मग फेविक्विक गेले अंदर जा.
दहा दी दहा. आ शूटिंग काय करतो कस काय?
तुला काय करायचं आहे? तर मग हो का आमच्या इथे घड्या पण मिळतात, सर्व प्रकारच्या घड्या आहेत. फक्त फ्रंट जे आहे ना का असे असे तर अशा प्रकारची हो का अशा प्रकारची आहेत. दमा तुम्हाला काढून दाखवतो.
हो का, असे प्रकारचे घड्याळ आहेत. हे जर टच केलं की टायमिंग येतं. टायमिंग आता बरोबर नाही, टायमिंग लावायला लागतं त्याला. आणि हो काही माझा मोबाईल दिसला का? हो, माझा मोबाईल कॅमेरा असा त्याचा कॅमेरा त्याबद्दल सॉरी, पण आता घाम पुसतोय, लय घाम यायला लागलाय मला. आणि हो का, असं घड्याळ असतं, असं घड्याळ असतं. हो का, हे घड्याळ बर, हे घड्याळ भारी, ही घड्याळ भारी माझ्यासाठी, ही घड्याळ भारी असं का ही घड्याळ भारी? हो का, ही कमेंटमध्ये सांगा मला. हो का, हे घड्याळ भारी आहे का ही घड्याळ भारी आहे? दोन्हीपैकी कुठलं वाढ मला तरी भारी वाटतं, करीत अंक पण आहे तिकडला. आणि ह्याला टच करायला लागतंय. बरं जाऊ दे, घड्याळ जाऊ दे. घड्याळ पण जर तुम्ही व्हिडिओला लाईक सबस्क्राईब केलं ना आणि व्ह्यूज जास्त मिळाले ना तर मग मी घेईन घड्याळ. फक्त तुम्ही सबस्क्राईब करा व्हिडिओला, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, तर मग मी घेईन. पहिला आता ह्यात घालतो. हो, घातलं मी आता ह्यात पॅक पॉकेटमध्ये घातलंय. तर मग आता
युट्यूबला पास करले बोलणं, युट्यूबवर लय बोलणं चांगलं नसतं एवढं.
तर मग मित्रांनो पाणी पिऊया आता. तर मित्रांनो कारण आळ्या
ए लगा मला युट्यूब व्हिडिओ टाकायला नसतं जीवाला चांगलं.
तर तर मग चला आपण
एवढं दुकानाची चावी कुठे ठेवली तेवढं सांगायचं माणसं.
हॉल पाडीन तुला दोनच. तर मग मित्रांनो ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मिळतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तवर बाय बाय.